बघा मित्रांनो, दोन दोन बच्चे देणाऱ्या शेळ्यात पहिल्याच वेताची. हे बघा, दोन बच्चे बासती, एकच नंबर. हे बघा, हिने सुद्धा दोन दिले, आज जनली, आत्ताच जनली. हे बघा वस्तू, एकच नंबर. अजून एक शेळी जनली आहे, तिचे दोन बच्चे, ती मध्ये आहे. बघा. बघा मित्रांनो, लिंबाच्या पाठी कशी खाऊ राहिल्या शेळ्या, एकच नंबर एकदम. ते बघा, इकडे लिंब तोडणं चालू आहे. ते बघा, एकदम डोळे पुसून बघतात लिंबाला. एकदम फेवरेट आहे शेळींचं लिंब म्हणजे खाण्याच्या बाबतीत. काठेवाडी शेळी लिंब खायला एकदम पक्की. ही बघा गावनी, हिला दोन बच्चे आहेत मित्रांनो या वंडीला. बघा या पाटी. बघा कशा लिंब खाता शेळ्या, एकच नंबर. बघा मित्रांनो, एकच नंबर लिंब खाऊ राहिल्या शेळ्या. बघा क्वालिटी. बघा मित्रांनो, पूर्ण 85 शेळी शिल्लक आहेत मित्रांनो आपल्याजवळ. ज्या कोणाला घ्यायचे असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. बघा बघा क्वालिटी, पहिल्या दुसऱ्या वेताच्या एकदम एक नंबर शेळ्या आलेल्या आहेत. हे बघा कलरमध्ये. बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी शिवाभाऊ आगोने. बघा, आपला नवीन लॉट आलेला आहे. बघा शेळ्या, एकच नंबर. बघा मित्रांनो, एकूण 85 शेळ्या आहेत. बघा आता खाऊन पिऊन कशा शेळ्या एकच नंबर दिसत आहे. बघा बघा क्वालिटी, एकच नंबर एकदम. बघा वस्तू, बघा ही जोगवाली शेळी. बघा बघा वस्तू, बोड्या शेळ्या एकच नंबर आहेत मित्रांनो. बघा क्वालिटी, चमक शेळींवर.
लवकरात लवकर घेण्यासाठी संपर्क साधायचा आहे मित्रांनो. ज्या कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी शिवाभाऊ आगोने म्हणजेच मी, आपला मोबाईल नंबर आहे 8010890285. ओके. बघा मित्रांनो, बघा एवढा लॉट आहे आपला पूर्ण 85 शेळ्या आहेत. बघा शेवटपर्यंत एकच नंबर क्वालिटी बघा. पहिल्यात दुसऱ्यात, पहिल्यात दुसऱ्यात. बोला आप्पा पुढं. बघा क्वालिटी एकच नंबर. जवळपास 75 शेळी गाबणी मित्रांनो आपल्याजवळ. नवीन आलेला लॉट आहे हा. बघा वस्तू, बघा ही क्वालिटी. वंड्या पण आहेत 7-8. बघा ही कलरमध्ये, बघा ही क्वालिटी. बघा संपूर्ण लॉट आपला आहे मित्रांनो.